इथे वेगळ्या पद्धतीने भन्नाट अशी अळूवडी बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. अगदी श्रावण महिन्यात ताटाला वाढण्यासाठी झटपट तयार होणारी ही अळूवडी कमी साहित्यात तयार होते आणि अगदी खूप इझिली तयार होते. चला तर मग पाहून घेऊया रेसिपीचं साहित्य आणि कृती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे अळूवडी पाहणार आहोत आणि तीही वेगळ्या पद्धतीने. आपण दरवेळी जी बनवत असतो अळूच्या पानावर पानं ठेवून रोल करून अळूवडी, ती करायला थोडा जास्त वेळ लागतो, पण ही अळूवडी अगदी तुम्ही झटपट तयार करू शकता. श्रावणी सोमवार उपवास असतो तर ताटाला वाढण्यासाठी एकदम अत्यंत सोपा आणि इझी पर्याय आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. जेवढी इझी आहे तेवढी जास्त चवीलाही भन्नाट लागते. त्यासाठी बघा मी इथे चार अळूची पानं घेतलेली आहेत. ही कोकणी अळू आहे, काळ्या शिरांची अळू आहे, अजिबात खवखवत नाही, त्यामुळे अळूवडीसाठी ही अळू अळूची पानं परफेक्ट आहेत. आता आपण शिरा काढून घ्यायच्यात. पानं मोठी असल्यामुळे मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. छोटी पानं असतील, कोवळी असतील तर नाही काढल्या तरी काही हरकत नाही. आता आपल्याला पानांना फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने की जेणेकरून आपल्याला त्यांना इझिली चिरून घेता येईल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी रोल करून घेतला आहे आणि आता आपल्याला या पानांना व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. आपण एक एक पान जर चिरायला गेलो तर ते आपल्याला चिरायला थोडंसं अवघड जाऊ शकतं. तुम्ही जेव्हा असा रोल करून घेता तुम्ही पाहू शकता की ती इझिली आणि फटाफट आपली अळू अळूची पानं चिरून होतात. अशा पद्धतीने मी इथे चार पानं वापरलेली आहेत. ही थोडी मोठी पानं असल्यामुळे मी चार घेतलेली आहेत. तुम तुमची जर पानं छोटी असतील तर तुम्ही थोडी जास्त पानं अशाच पद्धतीनं रोल करून घ्या आणि त्यानंतर चिरून घ्या. स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर आणि त्यानंतर आपल्याला एकावर एक ठेवून त्याचा रोल करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. जेवढी शक्य तेवढं बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला या अळूच्या पानांना. अशा पद्धतीने माझी इथे पानं चिरून झालेली आहेत. त्यानंतर आता आपण हे एका ताटामध्ये घेऊया आणि त्याच्यामध्ये पुढचे सगळे जिन्नस घालून घेऊया. तुम्ही बघा किती इझी रेसिपी आहे ही. अशा पद्धतीने या याच्यामध्ये मी बेसन घातलेलं आहे. अर्धी वाटी इथे मी बेसन घातलेलं आहे आणि जेवढं बेसन घातलेलं आहे त्याच प्रमाणात मी इथे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने या वडीला एकदम छान खुसखुशीत कुरकुरीतपणा येतो, एकदम मस्त वडी होते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ही अळूवडी ट्राय करून बघा. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला बाकीचे यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अगदी कमी साहित्यात घरात जे अवेलेबल मसाले अवेलेबल साहित्य आहे त्या साहित्यात ही अळूवडी तयार होते. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, एक चमचा धनेपूड घालून घ्यायची आपल्याला, अर्धा चमचा मी इथे जिरेपूड घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. आता हे काश्मीरी लाल तिखट आहे, खूप जास्त तिखट नाही. तुम्हाला जसं तुमच्या घरामध्ये तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरे पूड घातल्यामुळे मी इथं जिरं थोडंसं बेताने घातलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि ओवा घालायचा आहे. इथे अर्धा चमचाच ओवा घेतलेला आहे. हातावर घेऊन तळ हाताने आपल्याला त्याला थोडं क्रश करून घालायचं आहे आणि त्यानंतर इथे एक मोठा चमचा मी पांढरे तीळ वापरलेले आहेत. आता पांढरे तीळ आपण पुढेही आपल्याला लागणार आहे, त्यामुळे इथे मी थोडेसे कमी वापरलेले आहेत. चिंच गुळाचा कोळ करून घेतलेला आहे. त्या चिंच गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि एकदम जास्त ओतायचं नाही आहे, हळूहळू भिजवत भिजवत आपल्याला याच्यामध्ये ते चिंचगुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. चिंचगुळाच्या पाण्यामुळे जी काही थोडीशी खवखव या पानांना राहिलेली असते तीही पूर्णपणे जाते आणि चवीलाही एकदम मस्त लागते. आंबट तिखट गोड अशी तिखट गोड आंबट अशी छान चव लागते अळूवडीला आणि एकदम छान अप्रतिम चवीची अळूवडी तयार होते. आता तुम्ही बघू शकता इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. जसं आपल्याला थोडंसं पीठ जर गरज वाटली तर आपण थोडंसं पीठ याच्यामध्ये ॲड करू शकतो. अशा पद्धतीने मला जरा असं वाटतंय की याच्यामध्ये थोडंसं पीठ घालण्याची गरज आहे, बाइंडिंगसाठी थोडंसं बरं पडेल, त्यामुळे आता आपण याच्यामध्ये थोडंसं पीठ घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता असं आपल्याला हाताने छान मळून मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे रोल करून घ्यायचे. एकदम छान चविष्ट ही अळूवडी तयार होते. मी याच्यामध्ये थोडंसं बेसन अजून ॲड करून घेते आहे. एवढं दोन ते तीन चमचे आपण जो पोहे खातो त्या चमच्याने दोन ते तीन चमचे मी बेसन पीठ अजून घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला चिंच गुळाच्या पाण्यामध्ये हे पीठ छान भिजवून घ्यायचे. आता ही वडी कमी प्रमाणात आहे म्हणून मी चिंच गुळाच्या पाण्यामध्ये भिजली गेली. तुमची खूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही थोडंसं जे साधं पाणी आहे ते वापरलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं पीठ वगैरे भिजवून झालेलं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित याचे रोल करून घ्यायचे. तेल लावून झाल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला एकसारखं हातात व्यवस्थित घेता येतं आणि चिकटत नाही, कमी प्रमाणात चिकटतं. तर मी आता याचे अशा पद्धतीने रोल करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले दोन इथे मीडियम साईजचे दोन रोल होत आहेत आणि आपल्याला याला छान वाफलून घ्यायचे, उकडून घ्यायचे वडीला. त्यासाठी उकडीच्या चाळणीला छान आपल्याला तेलाचं कोटिंग करून घ्यायचं, व्यवस्थित तेल लावून घ्यायचे, जेणेकरून आपली वडी जी आहे ती खाली चिकटणार नाही. अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे उकडीच्या चाळणीला. आता आपल्याला व्यवस्थित या अळूवडीचे रोल करून घ्यायचे. त्याच ब्रशनी मी हाताला थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून हाताला आपल्या हे पीठ चिकटणार नाही. त्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे रोल करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे आहेत.
की आपल्याला व्यवस्थित त्याला उकडून घेता येईल. यासाठी मी हातावर घेऊन रोल करते, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, या पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने ह्याचे रोल करून घ्यायचे. दोन मीडियम साईजचे रोल इथे तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला याला छान उकडून घ्यायचं आहे. उकडण्याआधी आपल्याला छान याला तीळ लावून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला दाखवते मी, रोल तयार करून झाल्यानंतर आपल्याला याला तीळ लावून घ्यायचे आहेत. आपण पिठामध्येही तीळ ॲड केलेले आहेत, तरीही आपल्याला याला थोडेसे बाहेर बाहेरून रो तीळ लावून घ्यायचे आहेत, पांढरे तीळ लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून वडी दिसताना आपली खूप अप्रतिम दिसते आणि चवीला तर अप्रतिम लागणारच आहे. चला तर मग मी इथे थोडेसे पांढरे तीळ घेते आणि त्याच्यावर आपल्याला या रोलना थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून बाहेरच्या बाजूला आपल्याला छान त्याचे त्याला व्यवस्थित तिळाचं कोटिंग येईल आणि ती दिसतानाही खूप सुबक दिसेल. अशा पद्धतीने मी आता यामध्ये थोडंसं अशा पद्धतीने रोल फिरवून घेणार आहे की आपल्या छान वडीला तीळ लागले जातील. तुम्ही पाहू शकता किती अप्रतिम दिसतंय, तिळा तिळामुळे किती वडी छान दिसते आपली. आणि आता यानंतर आपल्याला उकडीच्या चाळणीमध्ये हे रोल ठेवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही किती अप्रतिम आपले रोल दिसतायत, किती मस्त आणि किती छान दिसतायत. तिळा तिळामुळे आपली वडी ही खूप छान दिसते. अशा पद्धतीने आता आपल्याला उकडीच्या चाळणीमध्ये हे रोल ठेवून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला हे जी अळूची वडी आहे ती उकडून घ्यायची. मी आता हे अळू अळूची जी वडीचे रोल करून घेतलेले आहेत ते आपल्या उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून दिलेले आहेत आणि आपल्याला गॅसवर पाणी ठेवायचं आहे आणि पाण्या पाणी ठेवून झाल्यानंतर त्यावर आपल्याला ही उकडीची चाळण ठेवून त्याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे आणि एक वीस ते बावीस मिनिटं वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला छान ही वडी उकडून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गॅस मी इथे हाय ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला ही वडीची चाळण त्याच्यावर ठेवून द्यायची आहे आणि नंतर यावर आपल्याला झाकण घालून द्यायचं आहे. आपल्याला ही वडी उकडण्यासाठी वीस ते पनी पंचवीस मिनिटं लागणार आहेत. तोपर्यंत तुम्ही बाकीच्या स्वयंपाकाची जी तयारी असेल ती करून घेऊ शकता. पंचवीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली वडी छान उकडली गेलेली आहे. सुरी घालून अशा पद्धतीनं सुरीला अजिबात पीठ चिकटत नाहीये, याचा अर्थ आपली अळूवडी छान उकडली गेली आणि तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसते अळूवडी, एकदम अप्रतिम लागते चवीला. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला ही अळूवडी थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ही अळू अळूवडी अशा पद्धतीने कट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती इझिली कट करता येते, अजिबात तुकडे पडत नाहीत. अगदी कोणीही ही अळूवडी इझिली तयार करू शकतं. अजिबात रोल वगैरे करण्याची, पानं एकावर एक ठेवून त्याला पीठ स्प्रेड करून खूप अवघड वाटतं काहींना. तर अशा पद्धतीनं तुम्ही अळूवडी बनवून खाऊ शकता. चवीमध्ये खूप काही जास्त फरक नाही पडत, उलट अप्रतिम लागते चवीला. अशा पद्धतीने तुम्ही अळूवडी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे एक रोल कट करून घेतलेला आहे. एवढ्या साधारणपणे जाडीची आपल्याला अळूवडी कट करून घ्यायची. खूप जास्त पातळही कट नाही करायची, जेणेकरून आपल्याला ती खूप जास्त कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी जाडसर अशी आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ही अळूवडी छान खरपूस अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे अर्धी अळूवडी तेलात घालून घेतलेली आहे. गॅस अजिबात मंद आचेवर करण्याची गरज नाही. मीडियम हाय फ्लेमवर तुम्ही इझिली ह्या अळूवड्या छान खरपूस तळून घेऊ शकता. दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस तळून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटं लागतात आपल्याला फुल फ्लेमवर या अळूवडीला छान खरपूस तळून घेण्यासाठी. तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली अळूवडी छान इथं तळली गेलेली आहे. एकदम खरपूस तळलेली गेली तळली गेलेली आहे. तिळही बघू शकता किती छान दिसत आहेत आणि वडी दिसतानाही आपली एकदम छान कुरकुरीत खुसखुशीत दिसते आहे. अशा पद्धतीनं आपण दुसरी बॅचही याच पद्धतीने तळून घेऊया. अजिबात तेलकट होत नाही, अजिबात तुकडे पडत नाहीत, चवीला तेवढीच जास्त अप्रतिम लागते. तुम्ही नक्की या श्रावणात एकदा ताटाला वाढण्यासाठी ही वेगळ्या पद्धतीची अळूवडी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही ट्राय करून झाल्यानंतर सांगा, एकदम अप्रतिम लागते याची चव. सेम त्याच पद्धतीने दुसरी बॅचही तुम्हाला तळून दाखवते. अगदी इझिली पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही ही अळूवडी तयार करू शकता. झालंय, आपली दुसरी बॅचही छान खरपूस तळली गेलेली आहे आणि त्यानंतर आपली अळूवडी पानात वाढण्यासाठी, ताटात वाढण्यासाठी तयार आहे, खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग तुम्हाला ही अळूवडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अळूवडीची आपली वेगळ्या पद्धतीची ही अळूवडीची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या नवनवीन रेसिपीज ट्राय ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या अळूवडीच्या रेसिपीजला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या आदिश्री रेसिपीजला सबस्क्राईब करा. Thank you.